वळूया पुढल्या बातमीकडे. कृषीपंपांना दिवसा लाईट द्या, शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. महायुतीनं निवडणुकीमध्ये दिलं होतं आश्वासन. शेतीला आता मुबलक पाणी असलं तरी उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई भासेल, यामुळे सरकारनं शेतकऱ्यांच्या कृषीपंपांना दिवसा वीज देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आता सत्तेत असलेल्या पक्षाकडून दिवसा वीज देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. त्यामुळे आता दिलेलं आश्वासन सरकारनं पाळावं अशी मागणी सरकारकडे करण्यात येते.
आता पाण्याची परिस्थिती अशी आहे, आता बंधाऱ्यात आहे पाणी. हा बंधाऱ्यात फार तर एक पंधरा ते वीस दिवस पाणी टिकल, नंतर पाणी नाही, परत पाण्याची बिकट परिस्थिती राहणार आहे.
सध्या स्थितीला काय परिस्थिती?
सध्या सध्या स्थिती आता एक एक पीक निघणार, आता परत नाही निघणार, परत नाही, परत उन्हाळाच, पूर्ण उन्हाळाच. हा, आणि लाईट लाईट हे आता हा पास आहे, साडेनऊला लाईट येते आणि पाच वाजता लाईट जाते. मग शेतकऱ्याने रात्रीच कसं भिजवायचं?
अं, नाझरे धरणाचं पाणी गेल्या गेल्या वर्षी फुल भरल्यामुळे हे बघताय तुम्ही, कऱ्हा नदीच्या शेजारी मी आमचं गाव आहे जळगाव कपूर म्हणून, तर ते ओव्हरफ्लोचं जे पाणी ते अजून बी बऱ्यापैकी वाहतंय. त्याच्यामुळं तिकडची परिस्थिती एवढी चांगली आहे. आमच्या रानामध्ये ऊस, गहू, हरभरा, ज्वारी असे ब- अनेक पिकं, माझ्याबरोबर सगळ्यांचीच पिकं हे व्यवस्थित आहेत. अजून दोन महिने तरी पावसाचं ह्याचं त्याचं काहीच टेन्शन नाही आणि व्यवस्थित पाणी आहे आणि ह्याच्यामुळं आम्ही खूप समाधानी समाधानी आहे.